थोडा
मागे, मागे, मागे.
काम है क्या? पीछे सरकना थोडा.
काल रात्री मध्यरात्रीपासून काल पाचोरा शहरात, पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. वरती मराठवाड्यातसुद्धा डोंगर भागामध्ये खूप पाऊस पडला. ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे. पाचोरा शहरातही, तालुक्यातही पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व पाणी हे पाचोरा शहरामध्ये एकत्रित झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत, ते भाग आहे आणि त्या ठिकाणी सगळं पाणीच पाणी, कमरेबरोबर पाणी, छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं. घरामध्ये पाणी गेलेलं आहे. खूप मोठं नुकसान या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे, या शहरात झालेलं आहे, ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे, शेतीचंही झालेलं आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, पालकमंत्री गुलाबभाऊ आहेत, आमदार अप्पा आहेत, सर्व पक्ष पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदारांनी या ठिकाणी दिलेले आहेत.
भाऊ, यांना सरसकट हे भेटेल का?
त्याच्या सरसकट याच्यामध्ये काही नसतं. ज्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत, त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना मदत मिळणार आहे. तुम्हाला पूर्ण पाचोरा सरसकट, आता सरसकट नसते इथे, पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना सगळी NDRFच्या नॉर्मप्रमाणे आम्ही मदत या ठिकाणी करणार आहोत.
हा, मग तेच मग.
भाऊ, तात्काळ मदत मिळेल का?
तात्काळ, तात्काळ. तर त्यांना सगळं बिछाने ओले झालेले आहेत, त्यांना तात्काळ मदत या ठिकाणी केली जाईल.